नाशिकचे नवे सह जिल्हा निबंधक वर्ग एक व मुद्रांक जिल्हाधिकारी म्हणून संदीप आहेर कार्यभारावर. नाशिक जिल्ह्यात प्रशासकीय पातळीवर एक महत्त्वपूर्ण बदल घडला असून संदीप आहेर यांनी काही दिवसांपूर्वी सहजिल्हा निबंधक वर्ग एक तसेच मुद्रांक जिल्हाधिकारी पदाचा औपचारिक कार्यभार स्वीकारलाय. त्यांच्या नियुक्तीनंतर विभागातील मुद्रांक व दस्त नोंदणी प्रक्रियेत अधिक पारदर्शकता, तांत्रिक बळकटी आणि वेग आणण्याची अपेक्षा व्यक्त केली जात आहे. संदीप आहेर हे राज्य प्रशासनातील जबाबदार आणि काटेकोर कामकाजासाठी ओळखले जाणारे अधिकारी आहे. या पदावर येण्यापूर्वी त्यांनी दिंडोरी येथे प्रांत अधिकारी म्हणून उल्लेखनीय कामगिरी बजावली आहे. प्रांत कार्यालयातील महसूल संबंधित कामे, आपत्ती व्यवस्थापन, नैसर्गिक संकटांवरील तत्पर प्रतिसाद, शेतकऱ्यांच्या नुकसान पंचनाम्याचे तातडीने निवारण तसेच ग्रामविकासाशी संबंधित प्रश्न सोडविण्यात त्यांनी उल्लेखनीय योगदान दिले. त्यांच्या कार्यकाळात दिंडोरी तालुक्यातील अनेक प्रलंबित प्रशासकीय प्रक्रिया सुलभ झाल्या, तर नागरिकांचा विश्वासही अधिक दृढ झालाय. संदीप आहेर यांच्या अनुभव संपन्न नेतृत्वामुळे नाशिक जिल्ह्यातील नोंदणी व मुद्रांक विभागाचे कामकाज अधिक शिस्तबद्ध, नागरिकाभिमुख आणि गतिमान होण्याची शक्यता असल्याचे अधिकारी वर्गाचे मत आहे. त्यांच्या नियुक्तीमुळे नागरिकांच्या अपेक्षांसह जिल्ह्याच्या प्रशासकीय व्यवस्थेतील सुधारणा दृश्यमान होतील असा विश्वास व्यक्त केला जातोय. Bureau report, Nashik Lokshahi news, Nashik.